नमस्कार, आपण मस्त एक अंड्याची डिश बघणार आहोत. अंडा मसाला म्हणा किंवा हॉटेल स्टाईल, ढाबा स्टाईल अंडा मसाला म्हणा, असं मस्त. पहिल्यांदा मी दाखवलं काजू आणि खोबरं, थोडंसं खोबरं भिजत घालून ठेवायचं आहे. बघा, काजू आणि खोबरं एक दहा मिनटं दहा पंधरा मिनटं भिजत घालून ठेवायचे. ते बारीक करून घ्यायचे. अगदी दहा पंधरा मिनटं भिजत घातलेले ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. आता मसाला बघा, कांदा बारीक चिरलेला आहे, याच्यात आपण आलं लसूण घालायचं आहे. तयार असेल आलं लसूण तर वरून घाला. आलं घेतलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचे. दोन टोमॅटो घेतलेत आणि दोन कांदे घेतलेत. आपल्याला पाच चार पाच आपल्याकडे जेवढे अंडे राहतील तेवढ्याकडे अंड्याचे आपल्याला हे बनवायचे आहे. म्हणजे अंडा मसाला म्हणा, सार म्हणा, लबाबदार म्हणतात ना, लबाबदार अंड असं. कोथिंबीर घेतली, एक मिरची घेतली. मिरची तुम्हाला तिखट हवं असेल तर दोन घेतल्यात तरी चालेल. असा हा आपला मसाला झाला. हा बारीक करायचा आणि कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. चला आता आपण प्रवास जीवनाचा मस्तीत जगण्याचा, जगताय ना, जगायलाच पाहिजे. मस्तीत जगण्याचं म्हणजे आपल्या आपल्या धुंदीत जगायचं, जास्त कोणाचं काही मनावर घ्यायचं नाही, आपल्याला जे जमेल ते करत राहायचं आणि आपलं आपण खुश राहायचं. आपण स्वतःला महत्त्व द्यायचं, स्वतः आपण महत्त्वाचे असतो. जेव्हा तुम्ही स्वतःचं स्वतःला महत्त्व द्याल, स्वतः काय आहात ते ओळखाल, तेव्हा तुम्ही दुसऱ्याला सांगू शकता, बोलू शकता किंवा निभावू शकता. चला आपण आज अंड्याची करी बघा. खलबत्ता ह्याच्यासाठी घेतलं, हे काळी मिरी आहे. तुम्हाला जमत असेल वरून हे दाताखाली आलं की मुलांना नाही आवडत, म्हणून तुम्हाला जर असं टाकून आवडत असेल तर ठीक आहे, नाही तर हे असं थोडंसं कुटून घ्या. दोन वेलच्या घ्या, मोठी मसाल्याची वेलचीसुद्धा घेतली तरी चालेल. दोन दालचिनीचे तुकडे घ्या, असं सगळं. ही मोठी वेलची घ्या आणि हलकं हलकं कुटा, जेणेकरून आपल्या खा दाताखाली काळी मिरी वगैरे येणार नाही.
आता आपण एका वाटीमध्ये सगळे मसाले घेऊया. धणा जिरा पावडर घेतली. धणा जिरा पावडर नसेल तर घरी करा, पण घ्या, महत्त्वाची आहे. धणा जिरा पावडर घेतलो, थोडी हळद घेतली. हे आहे कस्तुरी मेथी, थोडीशी गरम करून आपण थोडी चुरून घेतली आहे. तिखट घेतले. तिखट आपल्याला जेवढं अंड्याला लागेल तेवढं घ्या व्यवस्थित, कारण मिरची एकच घेतली, मिरची जास्त घेतली असेल तिखट कमी घ्या, पण तुम्हाला जसं तिखट आवडेल तसं घ्या, कारण कुठल्याही नॉनव्हेजला थोडं तिखट हवे. गरम मसाला घेतला, तुमच्या घरात कुठलाही गरम मसाला असेल तो घ्या. आता आपण हे सगळं ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि थोडंसं असं ओलं करायचं, कारण आपल्याला अंड्या मसाल्यामध्ये अजिबात काही करपवायचं नाही, कुठली टेस्ट बदलायची नाही आपल्याला. त्यामुळे हे मसाले वगैरे व्यवस्थित आधी भिजवून घेतले, छान पाणी घालून त्याची पेस्ट करून ठेवली. आता झाला आपला मसाला झाला. आपण हे सगळे मसाले भिजवून ठेवले. आता आपण ग्रेव्हीकडे वळूया. खरंच सांगते, ग्रेव्ही खूप छान होते. थोडीशी साखर घातली याच्यामध्ये, थोडी साखर घाला थोडी. आणि आता आपण ग्रेव्हीकडे वळूया. छान कढई, असं पसरट कढई घ्या. तुम्हाला सांगते मी का घ्यायची पसरट कढई, पण पसरट कढई घ्या. आता त्याच्यात छान तेल घालूया. तेल थोडं दोन चमचे वाढवा. आणि आपण थोडेसे कुटले ते गरम मसाले घालूया, तेजपत्ता घालूया. अगदी ब्रेडसोबतही छान लागतात. आणि मलबार पराठा म्हणतात ना, तो मागवला तर आहा हा, त्याच्याबरोबर अगदीच मस्त. आणि हे आपले कापलेले कांदे बारीक चिरलेले, ते छान आता परतवायचे. मस्त आपला कांदा परतून घ्यायचा, थोडा त्याचा कच्चा पण गेला. डिश अगदी अशी बनवा, खूप छान होते. खरंच बनवून बघितली तर तुम्ही कमेंट केल्याशिवाय राहणार नाही, अशी डिश होते. करून बघा. हे थोडेसे आपण काश्मीरी मिरची पावडर टाकली थोडं कलर येण्यासाठी. असाही कलर खूप छान येतो, पण थोडा आपण कलर येण्यासाठी असली काश्मीरी पावडर तर घाला. आता आपण आपला मसाला घालूया.
मसाला आपले काजू खोबरं, खोबरं थोडं सात आठ काजू आणि छानपैकी कांदा टोमॅटो घेतलेला आहे. कांदा आपण फ्राय केला आहे, त्या टोमॅटो वाटायला घेतला आहे, कोथिंबीर घेतली, मिरची घेतली, आलं लसूण घेतले. असं हे सगळा मसाला आपला मस्त फ्राय करा. आपला मसाला बघा छान कलर आणि मस्त फ्राय झा होत आलाय. म्हणजे हे माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी सांगत असते की मसाला छान फ्राय झाला ना तर आपल्या ग्रेव्हीला खूप छान चव येते. आता आपला मसाला छान फ्राय झालेला आहे. आता याच्यात आपण आपले सगळे भिजवलेले मसाले घालायचे. तुम्ही भिजवलेले मसाले सगळे बघितलेत, काय काय घातलं ते ते सगळं घालायचं आणि मस्त मसाल्याबरोबर आपले मसाले पण फ्राय करून घ्यायचे. छान तेलात तेही फ्राय होतील, अगदी करपणार नाही काही नाही. आपण आधी भिजवले पण आणि आपल्या मसाल्यातून ते हळूहळू छान मस्त फ्राय होतील. अशी आपली छान ग्रेव्ही झालेली आहे. तुम्ही म्हणाल अंडी उकडली नाही काही नाही, पण आपल्याला अंडी अशीच टाकायची आहेत बघा. म्हणून मी तुम्हाला आता आपण मीठ घातलं, थोडं टेस्ट क तुमच्या टेस्टप्रमाणे कमी जास्त करा. आपला मसाला बघा तुम्ही बघताय त्या स्टेजला छान असा फ्राय करा. आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. गरम पाणी महत्त्वाचं. आणि आपल्याला जेवढं पातळ हवं असेल त्याच्यात थोडं जास्त पाणी घालायचं, तेही सांगते मी तुम्हाला. आता आपल्याला आधी किती पातळ ठेवायचं ते आपण बघूया. अजून आपल्याला पाणी लागेल. हे आपण मसाल्याचं मिक्सरचं पाणी घालूया.
अजून थोडं अर्धा पिला, कारण आपल्याला ही ग्रेव्ही छान शिजवायची आहे. ती शिजल्यानंतर सुद्धा थोडी जाडच होणार, म्हणून थोडं अजून पाणी घालावं लागेल आपल्याला. बघा आपली ग्रेव्ही तुम्हाला दिसते ना पातळ कशी आहे, इतकी पातळ आपण ठेवायची. छान सगळे मसाले शिजले. आता हे आपण ना थोडी आमचूर पावडर आहे, थोडं मीठ आहे आणि थोडं तिखट आहे. आणि हे घेतलं तर घ्या, नाही घेतलं तरी चालेल, नुसतं मीठ घेतलं तरी चालेल. पण हे आपण अजून थोडं टेस्टी बनवण्यासाठी थोडं आमचूर पावडर आहे, थोडं तिखट आहे आणि थोडं मीठ आहे. आता हे आपण ते एकत्र करून बाजूला ठेवूया. आता आपल्या ग्रेव्हीला मस्त दणकून उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी साय किंवा फ्रेश क्रीम असली तुमच्याकडे तर ती घाला, नसेल तर आपली एकच दिवसाची राहिलेली अर्ध्या लिटर दुधावरची साय ती छान फेटा आणि ती घाला. मस्त क्रीमी टेक्स्चर येतं, अगदी सांगते खरंच खूप छान होतं. तुम्ही करून बघा, म्हणाल अंड आणि साय हे काय, पण बघा तुम्ही करून खूप छान होतं. आपण अंड आणि दूध पितो, काही काही लोक दुधामध्ये असं अंड कच्चं घालून असंच पितात, तर हे तुम्हाला जाणवणारही नाही आपण ह्याच्यात काय टाकले काय नाही असं. आणि आता म्हणून मी तुम्हाला सांगितलं कढई रुंद घ्या. आता हे अंड आपण फोडून ह्याच्यामध्ये घातलं. आता जेवढी आपल्याला तिथे जागा होईल तेवढी अंडी फोडून घालूया, किंवा घरात माणसं चार आहेत तर चार घाला, घरात माणसं पाच आहेत तर पाच घाला, तीन आहेत ते तीन घाला. अशी अंडी जेवढी जशी जागा असेल, जागा हव त्यांना शिजायला पसरायला थोडी जागा हवी आहे. आता आपला तिकडे एक गेला, इकडे एक गेला, आता आपलं इकडे एक घालूया. असे चार असे आपले जेवढी राहतील तेवढी अंडी आपण घालूया, जागा बघून बघून. आता थोडं एक मधी घालूया. आता आपल्या इकडे या साईडला एक थोडीशी जागा आहे. अशी आता आम्ही पाच तर पाच जणांना पाच जागा केली.
नाहीतर काय असं अरुंद अशी कढई घेतली की सगळे अंडे एका जागी जमा होतात. हे कसं जागच्या जागी शिजतं. अशी आपली अंडी झाली. आणि आता मी तुम्हाला मिक्स केलेलं दाखवलं ना, ते सगळ्या अंड्यांवरती घालूया. तुम्ही तुमचा अंदाज घ्या मिठाचा. आता आपण पाणी किती हवंय काय हवंय सगळं व्यवस्थित सेट केलेलं आहे. हे अंडी टाकायच्या आधी आपला छान मसाला शिजवून घ्यायचा, सगळं सेट करायचं. नंतर आपली अंडी अजिबात आपली कढई हलवायची नाही किंवा त्याला चमचा लावायचा नाही. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आणि छान वाफ देऊ द्यायची. अगदी तीन चार पाच मिनिटं चांगली वाफ द्यायची. गॅस कमी करायचा, हळूहळू हळूहळू अंड्यांना शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. हळूहळू त्यांना वाफ देऊ द्या जागच्या जागी अंडी. आणि मग मस्त अशी पाच मिनिटांनी छानपैकी आपली कढई उघडून बघा, सुंदर छान झालेला असेल.
छान छान बनवायचं. आता आपण म्हणू नेहमी सांगता मस्त खायचं मस्त राहायचं. कधी कधी असतात प्रॉब्लेम, प्रत्येकाला प्रॉब्लेम आहे आणि प्रत्येकाचा ते आहे ना की परीक्षेला प्रत्येकाला वेगळा पेपर आहे. खरंच ह्या जीवनाच्या परीक्षेमध्ये प्रत्येकाला वेगळा पेपर आहे, प्रत्येकाचा विषयच वेगळा आहे आणि तो ज्याचा त्याने सोडवायचा आहे. त्याला काही इलाज नसतो, करावाच लागतो. एक तर प्रॉब्लेम सोडवा, नाही तर प्रॉब्लेमपासून लांब जा, काहीतरी उपाय काढा, पण प्रॉब्लेममध्ये राहून स्वतःला त्रास करून घेऊ नका. असं नाही होणार, चालायचं. चला आता आपलं अंड्याचं मस्त मसाला झालेला आहे. विसरूया थोडासा प्रॉब्लेम आणि खायच्या वेळेला विसरायलाच होतं. अहो म्हणतात टेन्शन असलं की जास्त खायला होतं, तब्येत वाढते. विशेष आहे की नाही, टेन्शन आहे म्हणे, मग तब्येत वाढते टेन्शननी, खायला जास्त होतं, हे पण विशेष आहे. काही नाही हो, सगळं हे असंच आहे. आता आपला फक्त अंडा मसाला बघूया आपण. हे बघा मस्त झाकण काढलेलं आहे.
हा हा काय मस्त वास आलाय आणि खरंच खूप छान दिसतंय. अगदी कधी खायचं असं झालंय, खूप छान आहे. खरंच करून बघा आणि अगदी सोपं आहे, काही करायचं नाहीये. मस्त आपला अंडा मसाला झालेला आहे. अगदीच तुम्हाला भाकरीचा चपातीचा कंटाळा आलाय तर मागवा ब्रेड आणि किंवा आपला मलबार पराठा वा मागवा आणि मस्त खायला बसा. खूप मस्त छान झाले.
आपण बघूया आता कसं शिजलंय ते.
कशी व्हिडिओ वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालीच तर एखादी कमेंट करा की कसं वाटलं बनवलेलं, किंवा कधी बनवलंच चुकून एखादी माझी डिश तर कशी झाली. नमस्कार.
बघा मस्त. उद्या संडे आहे, बेत केलात तरी चालेल. छान मस्त. आता आपली अंडी कशी शिजलेत म्हणजे खालून कशी झाले ती तुम्हाला मी दाखवते. असा छान आपला मस्त अंडा मसाला.